हे फोटो, या मूर्त्या कनिष्ठाच्या काळात आल्या. त्याच्या आधी या मूर्त्या नव्हत्या, फोटो पण नव्हते. आणि म्हणून तुम्ही पहा की जपानमध्ये ज्या बुद्धाच्या मूर्त्या आहेत त्या जपानी माणसासाठी, जपानचा जो सुंदर माणूस, तिबेटच्या मूर्त्या आहेत, तिबेटियन जसा सुंदर माणूस दिसेल तसा तिबेटचा तिबेटच्या मूर्ती. आणि भारतीयांच्या भारतातला माणूस जसा सुंदर दिसेल, जेवढा सुंदर दिसेल तसे भारतातली मूर्ती, फोटोही तसा. कारण बुद्धाने आपल्या मूर्त्या, आपला फोटो त्याच्या स्वतःच्या कालखंडात पण काढलेला नाही. कारण तेव्हा कलावंत नव्हते अशातला भाग नाही. बुद्ध वारंवार सांगायचे, माझ्यापेक्षा माझा धम्म शिकवण जे आहे हे जास्त महत्वाचं. मी हे का सांगून राहिलो? याच्यामध्ये त्या शिकवणीला तेवढं महत्व दिलं गेलेलं नाही. ही या पुस्तकाची मर्यादा. म्हणून गुरुजींनी सदतीस बोधी पक्षीय धर्म हे जे पुस्तक आहे किंवा हे जे आहे ते अनेक लोकांनी ते मांडलेलं आहे आणि मोठा ग्रंथ आहे. प्रत्येकाने सदतीस बोधी पक्षीय धर्माचं अध्ययन इमानदारीनं केलं पाहिजे आणि सदतीस बोधी पक्षीय धर्म लोकांपर्यंत नेले पाहिजे. बुद्ध इथं जन्मले, बुद्ध इथे त्यांचं महापरिनिर्वाण झालं, बुद्धानं इथे धम्मचक्र प्रवर्तन केलं, बुद्धानं याला हे म्हटलं, बुद्धानं त्याला ते म्हटलं, हे महत्वाचं आहे. हे महत्वाचं नाही असं नाही, हे महत्वाचं आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे बुद्धानं जे तत्वज्ञान सांगितलं, जो उपदेश केला, ज्या उपदेशानं आपण दुःखातून मुक्त होऊ, तो सोप्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न लेखकांनी केला पाहिजे. कदाचित गुरुजीनं सदतीस बोधिपक्षीय धर्म वाचलेला नसावा असं मला वाटतं, पण त्यांनी त्याच्यामध्ये जे काही पंचशील सांगितलं, जे काही अष्टशील सांगितलं, जे काही आर्य अष्टांगिक मार्ग सांगितला, तो सोपा करून सांगितला.
आजीबाई जशी नातवाला कथा सांगेल सोप्या पद्धतीनं, तर पानातिपाता वीरमणीचा अर्थ ते अत्यंत सोपा सांगतात, पंचशिलेचा अर्थ अत्यंत सोप्या पद्धतीनं सांगतात. आणि म्हणून हे पुस्तक सर्वसामान्य माणसाला समजण्यासाठी प्रचारकाच्या हाती असणं हे याचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून गुरुजींचं आपण अभिनंदन केलं पाहिजे या मताचा मी आहे. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर त्यांनी आपला विचाराचा हट्ट कुठेही कांशीराम घुसळू नये. मी कांशीरामच्या चळवळीत स्वतःला झोकून दिलेले, पण मी कुठेही कांशीराम घुसळत नाही. नागपूरमध्ये दोन प्रकारचे लोक होते, एक कांशीरामचा जय जयकार करणारे आणि एक कांशीरामला सकाळपासून तर सायंकाळपर्यंत शिव्या देणारे. मला दोघंही बोलवायचे. आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम आहे, बुद्ध जयंतीचा कार्यक्रम आहे, तर बामसेफ बीएसपीच्या कार्यकर्त्याला कोणीच बोलवत नाही, कारण तो जाईल बाबासाहेब सांगायचा आणि बाबासाहेब सोडून दे आणि कांशीराम असतो, मग तिथे होत भांडणं. मला जिथे जिथे बोलावलं मी तिथे तो विषय सोडून बोललोच नाही आणि कधीही तिथे कांशीराम मांडला नाही, तत्वज्ञान मांडलं. बहुजनवाद म्हणजे कांशीराम. बाबासाहेबांचा वाद आणि कांशीरामचा वाद काही फरक आहे का? पण तुम्ही जर कुठेही कांशीराम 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 तीनमणी वाजवली तर ते शिसारी बसते. त्याचा विषयीचा लोकांच्या मनामध्ये आदर निर्माण होण्याच्या ऐवजी त्या व्यक्तीच्या विषयी एक अनादर निर्माण होतो. म्हणून कांशीरामजीच्या विषयीचा स्वाभिमान असणं हा वेगळा भाग. त्यांचं कार्य बाबासाहेबांनंतर जर कोण माणूस असेल तर जग मान्य करते की कांशीराम नंतर, बाबासाहेबांनंतर मोठा माणूस जर कोणता झाला असेल तर कांशीरामच झाला. पण कुठेही कांशीरामची तीनमणी वाजवाल तर कांशीरामाचे महत्व हे वाढत नाही, तर तिथे ते कमी होते. या पुस्तकाच्या देखील त्या मर्यादा आहेत. म्हणजे कांशीराम जिथे नको होते तिथे देखील गुरुजींनी कांशीराम घुसळले. पहा, पुस्तकाचं परीक्षण करणं म्हणजे स्तुती करणं नाही.
मी मी गुरुजींचा पायाला हात लावतो, तुम्ही पाहाल ना, गुरुजींना मी नतमस्तक होतो, त्यांचा त्याग मोठा आहे, म्हणून त्यांनी लिहिलेलं सारं सारं योग्य समजायचं असा त्याचा अर्थ होत नाही. म्हणजे उद्याला जर ते दुसरं पुस्तक लिहितील तर दुसऱ्या पुस्तकात त्यांचं ते हट्ट ते करणार नाही, म्हणजे त्या पुस्तकाला आणखी चांगली धार येऊ शकेल. म्हणून या पुस्तकातल्या ज्या काही मर्यादा आहेत त्या मर्यादा पण मी मांडल्या. या पुस्तकाचं जे वैशिष्ट्य आहे, जे चांगुलपण आहे ते पण मी मांडलं. आणि कुठल्या विषयावरती किती बोलावं हा याला पण महत्व असते. कालेन धम्मसवन, भूक लागली आणि तुम्ही पटर पटर सुरूच केलं, जेवाचा वेळही झाला आणि तुम्ही पटर पटर सुरूच केलं तर लोक म्हणते आटोप ना आता, झालंच नाही. अमेरिकेमध्ये टेक्सासला सभा झाली आणि तिथल्या सभेमध्ये इथल्या आपल्या भारतातल्या सभेमध्ये खूप फरक आहे. तिथल्या सभेमध्ये अध्यक्ष, वक्ता आणि संचालक तीनच बसतात आणि एकच वक्ता असतो, बाकीचे लोक आणि वक्ताही त्याचं ठरलेलं असतं, इतक्या मिनिटाच्या वर तो बोलत नाही. मी आकाशवाणीवर भाषण दिले दहा वर्ष, तर ते बारा मिनिटाचा वेळ दिला. मी म्हटलं बारा मिनिटाचाच वेळ का दिला? म्हणाले दृकश्राव्यामध्ये आकलन शक्ती माणसाची फक्त बाराच मिनिट असते, त्याच्यावर नसते. मी आकाशवाणीवर कीर्तन केले, वेळ होता अर्धा तासाचा, अठ्ठावीस मिनिटाचा. म्हटलं तीन तासाचं कीर्तन तुम्ही अठ्ठावीस मिनिटं दिला देता, एक तास तर द्या. तर ते म्हणाले अर्ध्या तासाच्या पेक्षा जास्त दृकश्राव्य संगीत असो का काही असो लोकांच्या डोक्यात जात नाही. आणि मी पाचही तास बोललो तर काय बोललो हे जर मी विचारलं तर तुम्ही म्हणाल अशोक भाऊ फार चांगले बोलले, पण काय बोललं हे नाही माहिती.
हा अनुभव आहे आपला. त्या टेक्सासमध्ये सभा सुरू होती आणि याचं भाषण सुरू झालं, लोक शांतपणे बसले. त्याला वाटलं की एक तास माझं भाषण ऐकलं म्हणजे माझं भाषण फारच चांगलं झालं, याच्या आवडलं, अजून पंधरा मिनिटं बोलतो. आणि त्यांना अजून पंधरा मिनिटं लावली. त्याला वाटलं सव्वा घंटा बोललो तरी लोक उठलेच नाही, यांना माझं इतकं भाषण आवडलं, अजून पंधरा मिनिटं. लोक म्हणाले हा आत्ता आठवण मग आठवण, काय आठवत नाही. त्याने गैरसमज केला की माझं भाषण आवडलं म्हणून लोक उठून देत आहे. आणि शेवटचा एक जो पोरगा होता, पावणे दोन तास झाल्यानंतर तो उभा झाला.